दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी pratik maingade तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि अ, पाठीमागे आई आले, म्हणजेच आपण आलेलो आहे गावी. तर गावी यायचं आपलं कारण असं आहे की आज आहे दत्तजयंती. तर तुम्हा सर्वांना दत्तजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दत्तजयंतीनिमित्त आज अ, आपल्या गावात आहे पालखी सोहळा आणि त्यासोबत आपल्या घरी आहे सत्यनारायणची पूजा. तर अ, तब्बल तीन वर्षानंतर आपल्या घरी पूजा आहे. तर त्यासाठी आम्ही सर्व अ, घरातले गावी आलो. तर बघूया आपली पूजा कशी होते आणि कसा आहे आपला पालखी सोहळा. तर सुरू करूया आपल्या आजच्या गावच्या व्लॉगला. तर अ, इथे आपण अशी आपल्या घराला लाईटिंग केले. इथे आपण पाण्यात ट्रॅक्टर मागवला, कारण की थोडंसं पाण्याचा इश्यू झाला, म्हणजे आज पाणीच आलं नाही. आणि ब्रुनोला इथे मस्त आपण बांधलं आहे. आतमध्ये आपली पूजेची तयारी होते, म्हणजे आपले भटजी बुवा आलेत. आणि इथे आहे ह्या साईडला आपला आहे जेवणाचा कार्यक्रम. इथे आपलं जेवण रेडी होतं आहे आणि आपली सर्व सर्व मंडळी इथे भाज्या कापतायत. आम्ही मुंबईवरून शेफ हायर केला आहे. आणि तिथे आहे आपलं दुसरे आपले हातभार लावायला आलेत मुंबईवरूनच, एम बी ए पर्सन.
तुम्हाला किती असं प्राऊड वाटलं पाहिजे, एवढी मोठी लोक आलेत.
तर आता आपल्या पूजेला सुरुवात होते. म्हणजे आमचे गावचे जे बुवा आहेत ते आले आणि ते आता पूजेची मांडणी करतायत. ते इथे सर्व आपण असं पूजेचं सामान ठेवलं आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्या पूजेला पण सुरुवात होईल आणि जेवणही होते. म्हणजे कसं आहे, पूजा झाली की जेवण, त्यानंतर संध्याकाळी आपली पालखी, असं लाईन बाय लाईन सगळ्या गोष्टी आहेत. तर आता पूजा होईल ती तुम्हाला दाखवतो.
ओम श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि निर्वाणिर्विघ्नं ओम सर्वकार्य सर्वदा श्री महागणपति देवताय नमः. ओम नमो भारत मातृ दत्तनारायण देवताय नमः. कुबेराय लक्ष्मीप्राप्तार्थ नमः. ओम श्री प्राणाय नमः. ओम श्री शिवलिंगाय नमः. ओम श्री गुरुलिंगाय नमः. ओम श्री पार्वती परमेश्वराय नमो नमः. तुझ्या घरात पूजेतून सगळ्यांना सुख, शांती, यश, आरोग्य, धन संपदा लाभू दे. जे कोणी नोकरीला असेल, व्यवसाय असेल, त्यांना सिद्धी भारी लाभू दे अशी त्यांना प्रार्थना करा. ओम श्री प्राणाय नमः. महागणपती देवताय नमः. श्री धूपा.
बाहेर पूजा आपली सुरू झाली आणि आई आणि बाबा पूजेला बसले. तुम्हाला मी छोटे छोटे क्लिप्स दाखवले. आणि इथे बनतो आपला फेवरेट पदार्थ, ते म्हणजे आहे आपला शिरा. तर ऑलमोस्ट शिरा तर रेडी होतोय. मम्मी आणि अ, काकींनी शिरा बनवला आहे. आणि आपलं अजून एक बाहेर आहे ना जेवणाची पण तयारी, तुम्हाला मगाशी दाखवलं ना, जेवणाची पण तयारी झाली आहे. म्हणजे आता पूजा झाली की आपलं जेवण आणि आमचे जो आंघोळ बाकी, आम्ही तिघा भावांची आंघोळ बाकी. आता आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि रेडी होऊन तुम्हाला डायरेक्टली भेटतो.
आता तुम्हाला बोलू ना, आम्ही तिघं भाऊ बाकी आहे, त्यातलं एक भाऊ आता आलाय पारुसा आणि एक शेप आमचं इथे आहे. आमच्या तिघांची <clears throat> आमच्या तिघांची ना आंघोळ अजून बाकी आहे. ओ Pankaj, ओ पंकज साहेब, काय आंघोळ बिंघोळ करायची की नाही?
This is real angle.
असंच हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औट शेंदुराची, कंठे जळके मा मुक्ता फळांची. जय देव जय देव केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव सुंदर सुंदर मदनारी पंचानन. तर आता आपण रेडी झालो आहे आणि जेवायच्या टायमिंगला ना खूप घाई गडबड झाली आणि अ, तेव्हा आहे ना व्लॉग करायचं विसरून गेलो आणि आता चेंज झाल्यावर आठवलं की व्लॉग आपण चालू केला आहे ते. तर आता पालखीला सर्व मंडळी तिथे पोचलेली आहेत आणि आपण तिकडच्या मंदिरातून आपल्या ह्या मंदिरामध्ये पालखी घेऊन येणार आहे. आणि त्यासाठी ना आपण एक अ, खास गोष्ट केली, ती म्हणजे इथे अशी अ, पेटी लावली ज्यातून आपण अ, करणार आहे पुष्पवृष्टी. आणि काकींनी मस्तपैकी अशी रांगोळी काढले सुस्वागतम. म्हणजे <clears throat> आपली पालखी आहे ना तिथून अशी येणार आणि इथून अशी ते वरती मंदिरात जाणार. म्हणजे आपला प्रत्येक अ, घराच्या बाहेर आहे ना अशी रांगोळ्या काढल्या, तर येता येते तुम्हाला त्या रांगोळ्या पण मी दाखवीन. तर आता आम्ही निघालो आहे तिथे पालखी सोहळ्याची इथे, म्हणजे थोड्याच वेळात आता पालखी निघेल तिथून आणि आपली आर एक्स हंड्रेड पण लोकं स्टार्ट करतात. तर चला फटाफट जाऊन पालखी सोहळ्याकडे. सो आर एक्स हंड्रेड आपले रेडी झाले. <clears throat> Pankaj,
शायरवाडीवर
तर आता आम्ही निघालो.
मास्तर चला
सो let's go.
चल शायरवाडीवर.
आम्ही जाईपर्यंत ना पालखी सोहळा सुरू झाला आणि तेवढंच आम्ही सगळे फटाफट निघालो. आणि त्यासोबत आहे ना मी मध्ये मध्ये आम्ही पालखी सर्वजण खांदा येतो पालखीला. तर त्या पालखी आपली पुढे आपल्या गावाच्या मंदिराची जाते, जिथे आपण आपला फुलाचा डबा लावला आहे, तो फुला पुष्पवृष्टी आपण करणार आहे तिकडे. आणि मी आता आलो इथे फटाके घ्यायला, आपल्या दारामध्ये आपल्याला फटाके लावायचे आहेत, तर ते घ्यायला आलो आहे. तर आता फटाके घेतो आणि फटाफट वर जातो. आपले फटाके घेऊन झालेत आणि आता आपली पालखी इथे निघते पुढे पुढे आणि आपल्याला आता जायचं आहे आपल्या घरी. तर आता आपण आलोय आपल्या घराची, त्याने पालखी आता पोचते आणि we are waiting for this this moment. आणि ते रांगोळी काढले, पाट ठेवलाय, मम्मी सर्व रेडी आहेत. आता पालखी आली की पूजा करायची आणि फुलं पाडायची.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सो मित्रांनो, तर आज आहे डे टू आणि आज मी डायरेक्टली निघाल्यावरतीच ब्लॉग म्हणजे एंडिंग करायला चालू केलं आहे, कारण की काल पालखी सोहळा झाल्यावरती रात्री खूप लेट झालं, त्यामुळे आपण काही शूट नाही केलं. तर तुम्हाला हा माझ्या गावचा पालखी सोहळा कसा वाटला ना कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असंच आपले आता थोडे थोडे ब्लॉग कंटिन्यू थोडे हळू चालू होतील. तर भेटूया अशाच एका नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.